तर मित्रांनो, आपल्या shirurचे स्टार म्हणजे bhaurav karhade सर या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर, सध्या इलेक्शनचं वार आहे आणि आपली अचानक भेट झालेली आहे. काय सांगाल, येणारं जे सरकार असेल कुणाचंही हो, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत आपल्या?
अं, कसं आहे, हे सगळ्याच सरकारांकडून अपेक्षा सर्वसामान्य लोकांची असते, पण गेल्या दहा वर्षात <clears throat> Bharat निश्चित बदे बदललेला आहे आणि हे जे बदललेला जो भारत आहे, या बदललेल्या भारताला श- यशाच्या उत्तुंग शिखरावर घेऊन जाणारं सरकार सर्व लोकांना अपेक्षित आहे आणि त्याच पद्धतीने अ, सरकारी कामकाज व्हावं असं अ, सगळ्यांना वाटतंय. माझी सगळ्या मतदारांना एक नम्र विनंती अशी आहे की आपल्या मताची ताकद ताकद खूप मोठी आहे आणि आपण जे ठरवू तेच येणारं सरकार असणार आहे. तर सगळ्यांनी ही जबाबदारी जी आहे, ही जबाबदारी एक स्वतःच्या घरातली जबाबदारी म्हणून सगळ्यांनी बाहेर पडून शंभर टक्के मतदान करा आणि हेच मतदान आपल्याला एक चांगलं स्थिर एक संघ भारतासाठी जे गरजेचं सरकार आहे ते सरकार देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सगळ्या मतदारांना मी परत विनंती करेन की शंभर टक्के मतदान नक्की करा. Thank you.
धन्यवाद सर.